फोडेच्या अंत्रुजनगर कॉलनी वाठारात रस्त्यात कुत्र्यांनी धुमाकूळ घातिल्ल्याच्या फाटभेर पशुसंवर्धन खात्याच सहाय्यक संचालिका नताशा कुतिनो पुणेचे भलायकी अधिकारी डॉ स्मिता पार्सेकर तळावे सरपंच बाब निळकंठ नाईक तसेच जिल्हा पंचायत वांगडी प्रियाचारी आणि गटविकास अधिकारी पोलीस तसेच हेर संबंधित अधिकाऱ्यांसह अंत्रुज नगर वाठारातल्या लोकांकडे भासाभास केली अंत्रुज नगर भायल्यान भान कुत्र्यान जेवण घालपी लोकांचे बंदी घालची अशी मागणी वेळार थळाव्यांनी केली

एनिमल मॅडम इन किती सांगले हाय सांगले की, की, की फायनल ऑर्डर कर फीडर की भोला फिडर अंत्रजनगरात येवपचं ना आम्ही पर्सनली सगळी पहिला कसे ते आमी थी। थी कर फिडींग आम्ही पळत कुठल्या पण बायलो मेंबर येऊन आमच्या अंत्रजनगरात कसंच नाका मेन म्हटलं ती सो तिने आता सांगला की आपण ऑर्डर सरपंचाकडल्या कलेक्टर बनवून दिपंचान बी बोव सांगता आम्ही बी बरवून ऑर्डर फायनल एक आठ दिसा भीत दिता प्लस त्या कुत्र्याक सगळ्यांनी वरून सरलाईज करता म्हणून सांगता घेत त्या कुत्र्याक वर ब्लॅक अँड व्हाईट चवता पण तिका वरून सांगलं याच्या पहिली दोन चारदा तिथे सांगले येऊन गाडी वयता पण त्याला नासो तिने सांगला आता जाता तितले बेगीन तेवून वाचले म्हणून बाकी आमचा इशू काय ना फक्त पिढ्या भयला पिढ्या भिझून यव ना